नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बलिप्रतिपदा निमित्त धुळ्यात प्राध्यापक लीलाधर पाटील यांचे व्याख्यानाचे करण्यात आले आयोजन. बलिप्रतिपदेच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावर प्राध्यापक लीलाधर पाटील सर यांचे प्रेरणादायी व्याख्यान आज मराठा सेवा संघाच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. दरम्यान व्याख्यानाला संबोधित करताना बळीराजा हा केवळ शेतकरी नसून तो भारतभूमीचा खरा निर्माता आहे. त्याच्या कष्टाशिवाय समाजाचे अस्तित्व शक्य नाही. कृषी क्षेत्रातील आत्मनिर्भरतेचे महत्त्व स्पष्ट करत तरुण पिढीने शेतीकडे आधुनिक दृष्टिकोनातून पाहावे असा संदेश प्राध्यापक लीलाधर पाटील सर यांनी दिला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी मराठा सेवा संघासह जिजाऊ ब्रिगेडचे महिला पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉम्रेड शरद पाटलांनी दासशूद्रांची गुलामगिरी खंड एक मध्ये निर्विवाद रीतीने असं सिद्ध केलंय की या भारताची संस्कृती ही स्त्रीप्रधान संस्कृती होती. या स्त्रीप्रधान संस्कृतीचं रूपांतर नंतर मातृवंशकतेमध्ये झालं, मातृवंशकतेचं रूपांतर नंतर पितृसत्तेमध्ये झालं. हे फार मोठं संशोधन कॉम्रेड शरद पाटलांनी केलेलं आहे. पण याचं फक्त एक रेफरन्स देतो की या मूळ भारतीय संस्कृतीमध्ये जी गणमाता होती त्या गणमातेचं नाव होतं दिती. दिती नावाची गणमाता होती. या दिती नावाच्या गणमातेचा पुत्र हा हिरण्याक्ष होता. ही त्याची परंपरा आहे. दिती नावाच्या गणमातेची ही परंपरा आहे. झाला फक्त जय जयकारामध्ये गुंतवलं. शिवाजी महाराज की म्हटलं की जय म्हणायचं, जिजाऊ म्हटलं की जय म्हणायचं, बळीराजा म्हटलं की जय म्हणायचं. तुम्ही जय म्हणा, बाकी सगळं आम्ही सांभाळून घेऊ. आणि म्हणून मराठा सेवा संघाने जे काही महत्वाचे ऐतिहासिक कार्य केले, बळीराजांचा जी इमेज आपण पाहतोय ही महात्मा बळीराजांची इमेज ही मराठा सेवा संघाने अत्यंत मेहनतीने तयार करून घेतलेली आहे. ती कोणत्या रेफरन्सच्या आधारे केली ती रेफरन्स मी तुम्हाला सांगणारच आहे.